लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी संपूर्ण देशात आचारसंहिता लागू झाली असून अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे यासाठी प्रशासनाची तयारी सुरू असून मतदार नोंदणीसाठी राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेत मिळालेल्या प्रतिसादावर मतदार यादी अद्ययावत करण्याचं काम सुरू आहे जिल्ह्यात आचारसंहितेची कडक अंमलबजावणी होणार असून नागरिकांनासुद्धा आचारसंहितेचा भंग होत असल्यास सी व्हिजिल ॲपवर त आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे आणि तुम्ही लोकांना माहिती पडलंच असेल की आपल्या ठिकाणी छब्बीस अप्रेलला इलेक्शन होणार आहे पोलिंग होणार आहे आणि चार जूनला काउंटिंग आहे आता आजपासून एमसीसी लागलेली आहे त्याच्यासाठी सर्वात प्रथम आपण आज सगळे विभाग प्रमुखांची मीटिंग घेतली होती त्यांना सूचना दिली की चोवीस तासात गव्हर्मेंट प्रॉपर्टीवर गव्हर्मेंट ऑफिसेसमध्ये सगळे प्रकारचे जे पोस्टर बॅनर किंवा पेंटिंग्स कोणती प्रकारची आहे पॉलिटिकल से रिलेटेड ॲडव्हर्टाइजमेंट ते सगळे काढण्याची सूचनासुद्धा सर्वांनी दिलेली आहे आता आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण चोवीस लाख सो सोळा हजार तीनशे पेताळीस वोटर्स आहे आणि दोन हजार छेशे बहात्तर पोलिंग बूथ्स आहे आता ह्या प्रकारची बाकी जे डिटेल्स हैं तो सर्वाना सर्कुलेट के लिए जा रे थोड़क ओवरऑल होती या होतीप्रमा बाकी इतर कितते मशीन्स उपलब्ध हैं किते अपने सेक्टर ऑफिसर्स हैं और कितने आपकी टीम्स उपलब्ध हैं एफ एस टी जी एस एस टी आस टी ची सगी डिटेल्स तो माला न्यूमेरिकल फिगर्स दिल जाए सर्क्युलेट के लिए आता मैं ओवरऑल जे ब्रीफ है ते तो संगतो अपन ने का पुढ़े क्या करना है तो पहला विषय तो एम सी सी आतापासन आता आजपासूल है तो एम सी सीचे जे काही गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे आपण कारवाई करणार आहे जसं पोस्टर मॅनर काढणे आणि सगळं या व्यतिरिक्त आता कालच आपल्याकडे बॉर्डर मिटिंगसुद्धा घेण्यात आली होती जे एम पीचे बॉर्डरिंग डिस्ट्रिक्ट्स होते आणि आपली एक कंबाइंड मीटिंग झाली होती त्याच्यात डिस्कशन झाला की बॉर्डर बॉर्डरच्या ठिकाणी कित्येक चेकपोस्ट असले पाहिजे आणि कोणत्या प्रकारचा आपला कॉन कॉन्डिशन राहणार आहे कारण की एम पी ए आणि महाराष्ट्रामध्ये स्मूथ व्हेकल फ्लो असतं आणि एक्साईज आर टी ओ आणि पुलिसच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे हे चेकपोस्ट आहे एकंदरीत आठ चेकपोस्ट आहे बॉर्डर एरियामध्ये धारणीमध्ये तीन आहे चिखलदरामध्ये एक आहे अकुचलपूरमध्ये एक आहे आणि मोर्शीमध्ये तीन आहे तो त्या सुद्धा आपला कॉर्डिनेशन झाला होतं आणि कोणत्या प्रकारे आपण इलेक्शनच्या दरम्यान त्यांच्याशी कॉर्डिनेट करणार आहे त्यावर सुद्धा खूप चर्चा झाली आणि डिस्कशन करून आपण पूर्ण एक प्लॅनिंग केलेली आहे आता या व्यतिरिक्त आपल्या ठिकाणी आपले जिल्ह्यामध्ये जवळपास पंधरा हजार नऊ नाईन हंड्रेड एट्टी फाईव्ह दिव्यांग वोटर्स आहे आणि एट्टी फाईव्ह प्लस वोटर्स थर्टी नाईन थाउजंड नाईन हंड्रेड ट्वेंटी सिक्स आहे हे लोकां हे लोकांसाठी होम सुद्धा संधी उपलब्ध राहणार आहे हे ऑपॉर्च्युनिटी आहे असा नाही आहे की यांच्यासाठी फक्त हेच एक ऑप्शन राहणार आहे इलेक्शन कमिशनचे अशी तयारी आहे की हे लोकंसुद्धा पोलिंग स्टेशनमध्ये आले पाहिजे आणि पोलिंग स्टेशनमध्ये येऊन यांना मतदान केला पाहिजे लेकिन जर ह्यांना असा वाटते की कोण यांची अशी परिस्थिती आहे की हे कोण म्हणजे पोलिंग स्टेशनपर्यंत येऊ शकत नाही आहे तर ह्यांना ट्वेल्व डी फॉर्म भरून द्यावा लागेल आणि तेव्हा यांना होम सुद्धा होम वोटिंगसाठी सुद्धा व्यवस्था केली जाणार आहे आता आपले जिल्ह्यामध्ये एस एस टी बी एस टी आणि एफ एस टी टीमसुद्धा नेमण्यात आलेली आहे एकूण आपल्या जिल्ह्यात सेवन्टी सेवन एफ एस टी टीम्स आहे नाईंटी सेवन एस एस टी आहे बी एस टी थर्टी सेवन आहे आणि वी व्ही टी एट टीम्स आहे तो हे सगळी टीम गठीत करण्याचे उद्देश हेच असतात की कुठेही एन सी सीचं वॉ वा, वॉयुशन होत आहे किंवा जे पॉलिटिकल पार्टी किंवा पॉलिटिकल कॅन्डिडेट मार्फत जे काही एक्सपेंडिचर होत आहे ते मॉनिटर करणे जेव्हा त्यांची रॅलीज असतात जेव्हा त्यांचे कार्यक्रम असतात ते सगळे आपली व्ही एस टी टीममार्फत व्हिडिओग्राफी केली जातात आणि त्याच्यात कितकं एक्सपेंडिचर होत आहे त्यांच्यामार्फत ते सुद्धा त्याच्यासुद्धा एक आपल्याकडे प्रूफ ठेवला जातात आणि ह्या व्यतिरिक्त आता जर कोणतेही नागरिकने ह्या संदर्भात एन सी सी संदर्भात किंवा एक्सपेंडिचर संदर्भात किंवा कोणतेही व्हायलेसन संदर्भात कोणतीही प्रकारची जर तक्रार करायची आहे तर इलेक्शन कमिशनने सी ची एक ॲप उपलब्ध करून दिली आहे आता ह्या ॲपमध्ये कोणतेही नागरिक तक्रार करू शकतात कंप्लेंट रेज कस कर, करू शकतात आणि हे कंप्लेंट आपल्या ठिकाणी मॉनिटर होतात जिल्हास्तरावर सुद्धा आणि त्याच्यानंतर ए सी स्तरावर सुद्धा हे मॉनिटर केलं जातात तर कोणतेही मा कोणत्याही नागरिकने जर तक्रार केली तर त्या तक्रारावर हे टीम्स एफ एस टी एस एस टी आणि बाकी जे आपली टीम्स असतात ते सगळे कारवाई करणार आहे और ह्यासाठी आपले जिल्हास्तरावर एक कंट्रोल रूमसुद्धा तयार करण्यात आलेला आहे त्या कंट्रोल रूममार्फत सगळं मॉनिटरिंग केली जाणार आहे जिल्ह्यामध्ये कुठे कोणती तक्रार होते कु कुठे कोणती रॅली होत आहे कुठे कोणतंही वॉयलेुशन होत आहे एम सी सीच्या आणि त्याचंसुद्धा निवारण कसे करायचं आहे त्या त्याची मॉनिटरिंग इथून केली जाणार आहे आणि जे नॉमिनेशन कँडिडेट असतात कँडिडेट्सला बऱ्याच प्रक बरे बऱ्याच प्रकारची परवानगी घ्यावा लागतात संदर्भात किंवा व्हेकल्स संदर्भात तो ते सोयीस्कर करण्यासाठीसुद्धा कमिशनने वन सिंगल विंडो ॲप्लिकेशन स्टार्ट केलेली आहे ज्याच्यात ऑनलाईन ते अर्ज करू शकतात किंवा एकच ठिकाणी त्यांना अर्ज कर करण्याची आवश्यकता आहे ते अर्ज आमच्या स्तरावर सुद्धा केली केली जाऊ शकते आणि ए आर ओच्या स्तरावर सुद्धा ऑप्शन आहे करण्याच्या त्याच्यानंतर त्यांना इतर सगळे विभागाकडून एन ओ सी घेण्याची आवश्यकता नाही इथूनच सगळे विभागाला फॉरवर्ड केली जाणार आहे आणि सिंगल विंडोमध्ये प्रत्येक डिपार्टमेंटची एन ओ सी घेतली जाणार आहे तो बेसिकली हे ॲप्लिकेशन नॉमिनेशन कॅन्डिडेटला परमिशन घेण्यात सोपा करण्यासाठी देण्यात आलेली आहे मागील लोकसभा आणि विधानसभा इलेक्शनमध्ये ज्या पोलिंग लोकेशनवर ज्या ठिकाणी ज्या एरियाजमध्ये कमी वोटिंग झाली होती तसे लो वोटर टर्नआउट पोलिंग स्टेशनसुद्धा आयडेंटिफाय करण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी आता वोटिंग पर्सेंटेज कॅसे वाढवायचे आहे लोकांना कसे मोटिवेट करायचे आहे वोटिंगसाठी त्याचा एक साविस्तार स्वीप प्लान तयार करण्यात आलेला आहे स्वीप प्लांटचे नो नोडल ऑफिसर आहे ते जिल्हा परिषदची टीम आहे सी ओची अंडर बरेच टीम तयार केलेली आहे आणि ॲडिशनल सी ओ आणि डिप्टी सी ओ आय सी डी एस त्याची पूर्ण प्लॅनिंग करत आहे तो स्वीपची बरेच ॲक्टिव्हिटी आता आपल्या सुद्धा घेतली जाणार आहे या व्यतिरिक्त आता आपल्या ठिकाणी भरपूर मॅनपॉवरची सुद्धा नोंदणी करण्यात आलेली आहे आता पुढच्या आठवड्या आपले सगळे मॅनपॉवरची ट्रेनिंगसुद्धा अरेंज केली जाणार आहे प्रत्येक ठिकाणी तेवीस चोवीस तारखेमध्ये ही ट्रेनिंग घेतली जाणार आहे आणि त्याचे पूर्वी रँडमायझेशन केलं जाणार आहे त्याच्यानंतर त्यांची ट्रेनिंग घेतली जाणार आहे आता आज सगळे विवाह प्रमुखांची मिटिंग घेण्यात आली होती आणि त्यांना एम सी सीबद्दल सूचना देण्यात आली आता, आता ही प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून जनतापर्यंतसुद्धा ही सूचना गेली पाहिजे म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स ठेवण्यात आलेली आहे <coughs> याच्यानंतर पॉलिटिकल पार्टीजचीसुद्धा सुद्धा एक मिटिंग घेण्यात आली ज्याच्यात त्यांनासुद्धा एम सी सीचे सगळे गाईडलाईन्सची सूचना दिली जाणार आहे आणि याच्यानंतर सोमवारपासून ऑर्डर संदर्भात मीटिंग घेतली जाणार आहे त्याच्यात आपल्या जिल्ह्यात कॅसे ऑर्डरचा कंट्रोल केला जाणार आहे आणि संदर्भात सुद्धा ए आर ओ टॅक्सीदार आणि ठाणेदारांनासुद्धा सुद्धा, सगळी सूचना दिली जाणार आहे यानंतर जे अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या हातीपुरतं मी सांगू शकतो की आर्म्स लायसन्सबद्दल वन फोर्टी फोर आम्ही इश्यू करणार आहे प्रोहिबिशननं आहे सर्व आर्म्स घेऊन फिरण्यासाठी त्याबद्दल नोटिफिकेशन येईल त्यासोबतच जे लायसन्स आम्स आहेत ते सर्व जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल ज्यांना कोणाला एक्झेमिशन आहे नियमाप्रमाणे जसे बँकचे असतील किंवा इतर काही शासकीय संस्थाने ज्या ठिकाणी प्रोटेक्शन दिलेलं आहे ते त्याच्या व्यतिरिक्त जे कुठल्याही अ राजकीय पार्टीचे नाहीत किंवा अ राजकीय व्यक्ती आहेत त्यांना जर पाहिजे असेल तर त्यांनी एक्झिमिशन घेतलं पाहिजे त्या एक्झिमिशनसाठी एक, जी। एक कमिटी जी आहे आयुक्तालय स्तरावर जे स्थापना करण्यात येईल आणि त्यांना जर आवश्यकता असेल तर एक्झिमिशन देण्यात येईल अन्यथा सर्वांचे आर्म्स जे लायसन्स आर्म्स हे डिपॉझिट करण्यात येईल